नमस्कार, दृष्टी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भाजपकडून शिवसेनेला खिंडार, जिल्हाध्यक्ष कुंदन संखे यांची आक्रमक भूमिका. शिवसेना जिल्हाध्यक्ष कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी भाजपावर जोरदार टीका केली. महायुतीत भाजपाने प्रेमापोटी मिठाचा खडा टाकल्याचा आरोप करत संखे यांनी स्पष्ट केले की आता शिवसेना आरोप प्रत्यारोपांवर वेळ न घालवता थेट कामाला लागणार आहे.
जे जिल्हाध्यक्ष आहेत भरत राजपूत, ते महायुतीमध्ये नेहमी नेहमी मिठाचा खडा जो टाकतात, त्याविषयी आपण काय सांगाल?
नाही, मला त्यांचं मी एक स्टेटमेंट ऐकलं.
प्रत्येक वेळी त्यांचं स्वयं याच्यावरती आम्ही निवडणूक लढू असं नेहमी नेहमी सांगितलं जातं.
मी ह्याच हेमेंद्र पाटलांच्या वक्तव्यावर जातो, सांगतो की भरत राजपूतने सरळ सरळ सांगितलं की पालघर जिल्ह्यामध्ये 100% पैकी 80% जागा ह्या भारतीय जनता पार्टी जिंकेल आणि फक्त 20% पैकी जागा तुम्हाला आणि राष्ट्रवादी, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही अजूनही असं म्हणतो की 100% जागा महायुती जिंकेल, पण दुर्दैवाने आमचे मित्र भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांनी त्यांच्याच मतदारसंघामध्ये जर लक्ष दिलं असतं तर भाजपाच्या आमदारकीची सीट लागली असती. लोक असं म्हणतात की थोडं दुर्लक्ष केलं, त्यामुळे पक्षामध्येच राहून पक्षाची जर चांगल्या प्रकारे जर मोठ बांधली असती तर आज मला वाटतं विनोद मेढा हे भाजपाचे आमदार निवडून आले असते आणि एक सीट गमवावी लागली नसती. शिवसेना ही आदरणीय बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या विचाराने चाललेला हा पक्ष आहे, हा वटवृक्ष आहे.